तर मित्रांनो, आपल्यासोबत आहेत अ, गोळी ड्रायव्हर. तर गोळी ड्रायव्हर, कुठल्या गटात गाडी लागलेली?
गाडी त्रेपन्न गटात होती आणि शेजारी बावधनचा लक्ष आणि चिखलीचा तेजा होता. सात नंबर चांगली लागली.
गटाला स्पीड कसं लागलं गाडीचं?
खालून यांनी त्या बैलाने काढली, वरती आहे दोन एक सुटून पडली.
पुसेगावकरांनी मैदान कसं घेतलंय?
चांगले घेतले, एकदम भारी, कोण अन्याय नाही, काय नाही.
नियोजन कसं आहे मैदानाचं? नाही ना?
नाही.
नाही ना. तुमच्या गाटात कोण होतं पळायला टॉपची गाडी?
बावधनचा लक्ष आणि चिखलीचा तेजा.
हिरासोबत कोण होतं?
याला सोबत लक्की होता.
लकी होता. गाडीला चांगलं स्पीड लागले ना?
हा, चांगला लागला.
काय सांगाल अजून हिरासोबत, हिराबद्दल अजून काय सांगाल? हो.
हिऱ्याबद्दल अजून काय सांगा तेवढं का, म्हणजे गट काढला त्यालाच महत्व येईल इथं ह्या मैदानात.
त्या दिवशी पण वडकीच्या मैदानामध्ये जरा घासाघाशी झाली असं.
हा, केली ना.
नाही ना? तेव्हा गा गाटात कोण होतं?
गटात पिस्टन आणि कॉकटेल होता.
हा का?
हा.
चांगली गाडी आहे.
हा, सासवडला.
सीमीसाठी तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो, आज आपण आहे पुसेगाव मैदानामध्ये. आपल्यासोबत आहेत हिरा बैलाचे मालक आविष्कार मोल. काय मग पुसेगावकरांनी मैदान कसं घेतले?
एक नंबर घेतला.
कितव्या गटात गाडी लागली हिराची?
त्रेपन्न गटात होती.
आणि गटात कोण टॉपची गाडी होती का?
हा, दोन गाड्या टॉपच्या होत्या. एक अं, शारदा पाटील पुणे यांचा बावल्या होता आणि आपल्या हिराच्या अंगावरती बावधानचा आपल्या मित्राचे त्यांचा लक्ष होता आणि त्याला चिखलीचा त्याच्या होता.
हां. गटाला गाडी स्पीड कसं लागले?
गटाला चांगलं स्पीड लागलं, खालूनच गाडी गेली टाकून सगळ्या गाड्या.
ड्रायव्हर कोण होतं?
ड्रायव्हर आपला मालकच, गोळी ड्रायव्हर मोश हो.
गो ड्रायव्हर होते का? चांगलं लागलं स्पीड म्हणजे. आता सीमीला काय?
सेमीला आता बघू कसं काय होते, पुढे लागते त्याच्यावरती.
बरं बरं चालते. सीमीसाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद, धन्यवाद.